gadchiroli जिल्ह्यातील देसाईगंज वडसा येथे शेतकरी बांधवांचे जे ठिय्या आंदोलन आमरण उपोषण सुरू होते, त्यामध्ये विजय वडेट्टीवार यांनी भेट देऊन त्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात येतील असे शेतकरी बांधवांना आश्वासन दिले. करण सोनेकर, तालुका प्रतिनिधी, देसाईगंज वडसा.
करत आहेत. त्या चर्चेमधून आपल्याला समाधान मिळणार आहे. आपण सर्वांनी शांतता राखा. जर आपण आपसात बोललो तर जे विषय इथं चालणार आहे ते आपल्याला काहीच कळणार नाही.
गेल्या 26/2/2024 पासून या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीनं हे आमरण उपोषण श्यामभाऊ मस्के हे करत आहेत आणि या ठिकाणी मी नितीन राऊत, माजी उपसभापती पंचायत समिती वडसा, या ठिकाणी भेट दिली असता मी यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यांची प्रकृतीची विचारणा केली असता त्यांची प्रकृती आज आपल्याला खालावताना दिसत आहे. आणि काल महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजयभाऊ वडेट्टीवार या ठिकाणी त्यांनी भेट दिली आणि यांच्या समस्या, शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेतल्या, यांची मस्के भाऊची प्रकृती जाणून घेतली आणि त्या समस्या सोडवण्याचा निश्चित प्रयत्न केला. पण काल सुट्टीचा दिवस असल्यामुळे बऱ्याच लोकांचा संपर्क झाला नाही आणि त्यांनी आम्हाला या शेतकऱ्यांना शब्द दिला की उद्याला पुन्हा एकदा मी सगळ्या अधिकाऱ्यांची आणि मंत्र्यांची बैठक घेऊन मी हे समस्या सोडवण्याचा प्रयत्न करीन आणि त्यांनी शब्द दिल्यामुळे पण मस्के भाऊंनी हे शेतकऱ्याचे प्रतिनिधी आहेत आणि जोपर्यंत या शेतकऱ्यांना नाही मिळणार आहे 12 तास वीज हा मिळणार नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही असं त्यांनी आपली सूचना दिली आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.